कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? तर आज आपण बनवतोय ढोबळ्या मिरचीपासून भजी. तर भजी बघा किती छान असे मस्तपैकी कुरकुरीत असे झालेले आहेत, एकदम कडक आणि छान असे मस्तपैकी आपल्याला भजी तयार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता ढोबळे मिरचीची भजी कसे बनवायची असते आपण बघणार आहोत. एकदम कुरकुरीत असे छान असे मस्तपैकी भजी बघा, एकदम कुरकुरीत असे छान असे भजी झालेले आहेत आपल्यावाले. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मिरच्या कट करून घ्यायची आहे. तर मिरच्याची साईज बघताना आपल्याला मिरची जाड याच्यातली घ्यायची नाही, बारीक याच्यातली घ्यायची आहे. जशी अशी पातळ मिरची असते ना अशी मिरची घ्यायची आहे. तर हीच कातडाच्या वरचं असतं ना ते एकदम पातळ असतं, नीचेवालं जाड असतं. तर हे जाडवालं आपल्याला घ्यायचं नाही, हे पातळवाली मिरची घ्यायची आहे. आणि मिरचीला आपल्याला लागणार इथं हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तर आपण मिरची कट करून घेऊया. मिरची आपल्याला एकदम गोल गोल अशी कट करून घ्यायची आहे आणि थोडीशी पातळसर ठेवायची, जास्त जाड नाही करायची, जास्त जाड नाही कट करायची. इथे अशी मी मिरची कट करून घेतली. याच्यातलं बी वगैरे काढून घ्यायचं आहे. बी काढून इकडे एका याच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं, एखाद्या वाटी बिटीमध्ये. आणि असे गोल गोल झाले पाहिजेत. तर बघा किती छान असे गोल झालेले आहेत. असे गोल करून घ्यायची, मिरचीचं बी वगैरे काढून घ्यायचे. इथे मिरची छान अशी कट करून घेतलेली आहे बघा, मस्तपैकी गोल साईजमध्ये आपण कट करून घेतली. आता याच्यावरती आपण मिरची घालून घेऊया. इथे आपण मिरची बारीक करून घेतलेली आहे, मिरची घालून घ्यायची आहे. त्यापूर्वी आपल्याला थोडंसं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पीठ सगळीकडे लागण असं घालून घ्यायचं, म्हणजे जेवढं पाहिजे तेवढं घालायचं. त्याच्यानंतर घालून घेऊया कोथिंबीर, थोडीशी लाल मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर, थोडासा हिंग, चवीपुरता मीठ, थोडासा टिक्का मसाला घ्यायचा आहे आपल्याला 1 चमचा. आता ही मिरची घ्यायची आपल्याला इथं, थोडं थोडं पाणी घालून पीठ लावून घ्यायचे, मिक्स करून घेऊया. ती छान मिक्स झाला, आता पाणी घालून घ्यायचं थोडंसं. छान मिक्स झाला, आता 5 मिनटं झाकण ठेवून देऊया आपण. ते तेल आपण गरम करायला ठेवलं आहे. इथं आपल्याला 5 ते 10 मिनटं झालेले आणि तेल पण छान गरम झालेले. आता आपल्याला भजे सोडून घ्यायचे ढोबळे मिरचीचे. छान असे वेगवेगळे करून सोडायचे, जेवढे बसतील तेवढेच घालायचे. एक बाजू छान अशी झालेली आहे, पलटी करून घेऊया. छान असे कडक होऊन द्यायचे. कडक होईपर्यंत आपल्याला तेलातच ठेवायचे. छान असे कुरकुरीत आता आपले भजे तयार आहे, काढून घेऊया. छान मस्तपैकी झालेले आहेत बघा, किती कडक झाले, छान असे काढून घेऊया. तर बघा असे पूर्णपणे कडक होऊ द्यायचे. खूप छान लागतात ढोबळी मिरचीचे भजी खायला. तर आपण सगळे भजी असेच बनवून घेऊया. आपण भजीला वगैरे हिरवी मिरची किंवा लाल मिरची अशा मिरच्या घालतो ना, तर सगळ्यात परफेक्ट मिरची म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. याच्याने एवढी चव वाढते ना जेवणामध्ये, तर खूप छान अशी चव वाढते. जशी लाल मिरची ना आणि भुकटा, लाल मिरची पावडर किंवा असं आपण भुकटा वगैरे घालतो, चिली घालतो, तर त्याच्याने काही अशी टेस्ट वगैरे येत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला मिरची दळूनच घालायला पाहिजे. तेव्हा भाज्यांना कुठलेही भाज्या पाल्यांना किंवा आपण अशी भजी वगैरे करतो त्याच्यासाठी टेस्टी होण्यासाठी हिरवी मिरचीच छान लागते. कारण की हे गावकडं बनवले जाणारे पदार्थ जे असतात ना ते हिरव्या मिरचीमध्येच असतात. तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल आणि खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. नक्की जिरे, लसूण आणि मिरची, मीठ हे घालून बघा. बाकी कुठलंही काही घालण्याची गरज नाही, एवढी छान टेस्ट येते, खूप छान लागते. तर इथं आपल्याला ढोबळी मिरचीची भजी तयार आहे. तर बघा भजी किती छान असे मस्तपैकी झालेले आहे. तर एकदम कुरकुरीत असे मस्तपैकी भजी झालेली आहेत आपल्याला. बघा आवाज कसा येतोय. छान असे मस्तपैकी आपल्याला ढोबळी मिरचीचे पण छान असे भजी होतात. भाजी जर आवडत नसेल तर हे भजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील आणि खायला पण खूप टेस्टी झालेत आणि स्वाद पण खूप छान आहे. आपण जेवढे पण मसाले घातले तेवढ्यांचा स्वाद पण खूप छान आहे. खूप छान झालेले त्यात आपल्याला भजी झाले. गॅस बंद करूया. जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.